हं?
आई, माणसाच्या आयुष्यात किती दुःख आहेत, सुख कमी आणि दुःख जास्त आहेत.
हो ना.
जसं की तू आता थोडं काय झालं की एकच विचार करून बसायचं, काही बोललं की मनाला लावून घ्यायचं, तसं नाही घ्यायचं. कसं माणसाचं आयुष्य आहे लय कमी, ज्याला जगता आलं, ज्याला आयुष्य कळालं त्याची जिंदगी लय कमी असते. आणि ज्याला आयुष्य कळायला नाही, गध्यासारखं काम करत राहिलं, त्याला काही मरणाचं काही त्याला कामच करायचं आहे जिंदगीभर.
हो ना.
तर मग मी आलो होतो आईजवळ आमच्या, आई शेतात आली काम करायला. तर व्हिडिओ बनत नव्हता, पण म्हणलं चल आईला एक जेवता वेळेस जेवाय बसली, दुपारचा वेळ झाला, दीड वाजलेत, दीड वाजताचा व्हिडिओ अपलोड झाला नाही आमचा. मग आलो आईच्या इथं, आईला एक गाणं म्हणायची विनंती करतो. आता दसरा चालू आहे, दुर्गा देव्या बसायला आता म्हणजे उठणं चालू आहे, शेवटचं राहिले दोन तीन दिवस. तर आईला अशी नम्र विनंती करतो की आई एखादं तरी होऊ दे गाणं असं छान. आपल्याला जे जीव लावणारे माणसं आहेत ते आतुरतेनं आपली वाट पाहतात, हिर ते पिल्लू यायला म्हणतात, त्याला वाटायला आम्ही पण यावं म्हणतात. तर म्हणा आई एखादं गाणं चांगलं, कोणतं म्हणते तो गाणं
कोणतं? परडी.
तू म्हणशील ते म्हण ना. परडी आली हातावर,
जोगव्याच म्हण.
जुवा वाडगा माय जुवा वाडगा, काय सांगशील का, काय संदेश देशील का त्याला, काय म्हणशील का तुम्ही असं कसं काही काय म्हणशील?
हो ना. कशी आहे परडी हातावर आली का मग माणसाला लाजही वाटत नाही त्याची. मग परडी आली हातावर वाढ जगवा कोणीतरी. हे हे ते त्या माणसाला माहीत असते परडी काय असते.
परडी काय असते आई?
आंबा मायची परडी असते, त्या पाहणेवाल्याला माहीत असते.
बर. हम्म.
हां
चार पाच दिवस नियम असते त्यांचा मागायचा.
म्हणून हो, नऊ दिवसाचा नियम असते. जोगवा वाढ ग माय जोगवा वाढ, जोगवा वाढावं माय जोगवा म्हणलं की त्या बाया आणतात काही बी, डाळी टाकतात, गहू टाकतात, तांदूळ टाकतात जोगव्यात, काही टाकतात, फुलं टाकतात, क काही टाकतात त्याच्या मनाला वाटेल ते.
हम्म. हम्म. हम्म.
कांदा टाकतात, लिंबू टाकतात, सगळं टाकतात.
हां बर.
हां, जोगव्यात मिरच्या मीठ सगळं, त्याच्यासाठी ते जोगवा मागणं लागतं.
जोगा देवीसाठी आपण मागतो ते जोगा, हां देवासाठी.
हां. परडी आली हातावरी वाढा जोगवा कुणीतरी, परडी आली हातावरी वाढा जोगवा कुणीतरी. अरे येडा माईची करत चाकरी वाढा जोगवा कुणीतरी. अरे आंबा माईची करते चाकरी वाढा जोगवा कुणीतरी. माझ्या परडीत कुणी वाढली डाळ, माझ्या परडीत कुणी वाढली डाळ.
अन सुखी ठेव आंबा माई सर्व्याचे बाळ, अन सुखी ठेव आंबा माई तान्हुल्या बाळ. परडी आली हातावरी वाढा जोगवा कुणीतरी, परडी आली हातावरी वाढा जोगवा कुणीतरी. अन आंबा माईची करते चाकरी वाढा जोगवा कुणीतरी, अन आंबा माईची करते चाकरी वाढा जोगवा कुणीतरी. जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय. परडी आली हातावरी वाढा जोगवा कुणीतरी, आणि येडा मायचे करते चाकरी वाढा जोगवा कुणीतरी. अहो येडा मायचे करते चाकरी वाढा जोगवा कुणीतरी. माझ्या परडीत कुणी वाढली डाळ, माझ्या परडीत कुणी वाढली गहू. आणि सुखी ठेवा आंबा माये सर्वांचे भाऊ, आणि सुखी ठेव आंबा माये सर्वांचे भाऊ.
वा.
जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय.
जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग.
माझ्या परडीत कुणी वाढली फूल, माझ्या परडीत कुणी वाढले ग फूल. अन सुखी ठेवा अंबा माई सर्वांचे मूल, अन सुखी ठेवा अंबाबाई सर्वांचे मूल. जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय,
जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग.
जोगवा परडी आली
हातावरी वाडा जोगवा कुणीतरी, परडी आली हातावरी वाडा जोगवा कुणीतरी. अंबा माईची करतो चाकरी वाडा जोगवा कुणीतरी, येडा माईची करतो चाकरी वाडा जोगवा कुणीतरी. जोगवा वाड ग माय, जोगवा वाड
ग माय, जोगवा वाड ग माय, जोगवा वाड ग माय.
परडी आली हातावरी वाढा जोगवा कुणीतरी, परडी आली हातावरी वाढा जोगवा कुणीतरी, आंबा मायची करतो चाकरी वाढा जोगवा कुणीतरी, आंबा मायची करतो चाकरी वाढा जोगवा कुणीतरी, आंबा मायची करतो चाकरी वाढा जोगवा कुणीतरी.
पुढं मग कंटिन्यू गाणं पहा, आईचा आवाज पहा, तिचं बुलंद अडाणी आई आमची, प्रशिक्षण नाही, कोणाची सांगण्याची गरज नाही, पण एवढी डेरिंग आहे तिच्यात, एवढं स्पीचलेस करून टाकते समोरच्या माणसाला, भाऊक करून टाकते. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, गाणं शिकलं तरी पण त्याला स्टेज डेअरिंग नसते, काही ना काहीतरी माणसात असं कम कमतरता असते. आता मी जरी क्लासेस काय झाला असेल माझं एक्स वाय झेड, तसे झाले नाहीत माझे, पण माणसासमोर जर गेलं, हजार दोन माणसं असले, हजार दोन हजार, आणि तिथं गेलो मला जर शब्दच फुटत नसतील, मला भीती वाटत असेल, त्याला अर्थ नाही. तशी आमची आई आहे. कसं आहे, खडकाला धडका घेणारे खेड्यातले माणसं असतात, तिचा आवाज पण तसाच आहे. फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा. आई चालू करा. हा
आंबा मायला लावी त्या फोना फोन ग फोनामध्ये बोलत कोण, अग आंबा मायला लावी त्या फोना फोन ग फोनामध्ये बोलत कोण. अग एक कावडी घेतली आंबाच्या गळ्यात घातली, एक कावडी घेतली आंबाच्या गळ्यात घातली, अग आंबा मायला लावी त्या फोना फोन ग फोनामध्ये बोलत कोण. अग या येडा मायला लावी ते फोना फोन ग फोनामध्ये बोलत कोण. अग दोन कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, दोन कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, अग आंबा मायला लावी त्या फोना फोन ग फोनामध्ये बोलत कोण. अव्या आंबा मायला लावी ते फोना फोन ग फोनामध्ये बोलत कोण. अग तीन कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, तीन कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, अरे आंबा मायला लावी ते फोना फोन ग फोनामध्ये बोलत कोण. अव्या येडा मायला लावी ते फोना फोन ग फोनामध्ये बोलत कोण.
वा
आंब्याच्या या झाडाला कवडे आल्यात पाडाला, आंब्याच्या या झाडाला कवड्या आल्यात पाडाला, आणि चार कवड्या घेऊन येना येन ग आंबा मायला लावी ते फोन, आणि आंबा मायचं लावी ते फोन फोन ग फोनामध्ये बोलत कोण. आणि पाच कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, पाच कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, आंबा कशी म्हणती अग ही गाणारी ना कोण कोण ग, आंबा मायला लावी ते फोन, माझ्या आंबाला लावी ते फोन फोन ग, फोनामध्ये बोलत कोण. अन सहा कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, सहा कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, आणि आंबा मायला लावी ते फोन फोन ग, फोनामध्ये बोलत कोण. माझ्या येडा मायला लावी त्या फोन फोन ग, फोनामध्ये बोलत कोण. सात कावड्या घेतल्या आंबाच्या हारात घातल्या, सात कावड्या घेतल्या आंबाच्या हारात घातल्या, आणि मी आंबा मायला लावी त्या फोन फोन ग, फोनामध्ये बोलत कोण. माझ्या आंबा बोलती फोनात, आंबा मायला लावी त्या फोन फोन ग, फोनामध्ये बोलत कोण. अग आठ कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, आठ कावड्या घेतल्या आंबाच्या गळ्यात घातल्या, आणि आंबा मायला लावी त्या फोन फोन ग, फोनामध्ये बोलत कोण. आणि आंबा मायला लावी त्या फोन फोन ग, फोनामध्ये बोलत कोण. अव्या येडा मायला लावी त्या फोन फोन ग, फोनामध्ये बोलत कोण.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला खरं सांगा. आईनं एकात एक दोन गाणे म्हणलेत. कसं असतंय, दोन ते तीन नाही तर पाच मिनिटात जास्त जास्त गाणं असतंय. आईनं गाण्याचा प्रयत्न केला, चुकलं असेल तर समजून घ्या. अन्न आंबा मायला लावी त्या पोना पोना ग, फोनामध्ये बोलत या कोण, त्या येडू मायला लावी ते फोन फोन ग, फोनामध्ये बोलत या कोण.
फोन ग, फोनामध्ये बोलत कोण. ते फोन फोन ग कोण.
तुमचा सुदे बरे, धन्यवाद.